Viral video, नवरीच्या लग्नात आला प्रियकर, नवरदेवाला साईडला ढकलून स्वतःच लावलं कुंकू. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर बऱ्याचदा असं होतं की आपण आपल्या लग्नाच्या दिवशी प्रियकर किंवा प्रेयसी येऊन राडा घालून जातात, पण अशा अनेक घटना घडलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यामध्ये प्रियकर येऊन नवरदेवाला बाजूला सारून जे करतो ते पाहून धक्कादायक आहे. लग्न सुरू असताना अचानक कार्यालयात नवरीचा प्रियकर येतो. तो फक्त येतच नाही तर नवरीला तिच्यासोबत नेण्यासाठी स्टेजवर जाऊन तो नवरदेवाला बाजूला सारतो, मग नवरीच्या भांगेत सिंदूर भरतो. या घटनेचा सध्या सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. लग्नाच्या समोर असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की नवरदेव नवरीला स्टेजवर आहे. नवरदेव नवरीच्या भांगेत कुंकू भरताना तेवढ्यातच हा सगळा राडा झालेला आहे. आपणास या व्हिडिओबद्दल काय वाटतं?